Happy New Year H N Network. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा H N Network. नई साल की शुभकामनाएं H N Network. मी हरेश सावंत, एच एन नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या चोवीस तासात वाल्मिकी कराड सरेंडर होणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणात सी I डीचे नऊ पथक तयार करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये दीडशेहून अधिक कर्मचारी व अधिकारी यांचा समावेश असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. आरोपींचे मोबाईल डेटा सी I डीकडून तपासल्याची माहिती सूत्रांकडून सूत्रांकडून मिळालेली आहे. वाल्मिकी कराडसह आरोपींची मालमत्ता जप्त करण्यात आली. आरोपीचे बँक खाते गोठवण्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळालेली आहे. त्यांच्या नातेवाईकांचे बँक खाते गोठवण्याची शक्यता असल्याची देखील सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. त्यामुळे वाल्मिकी कराड चोवीस तासात सरेंडर होणार का असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. फरार आरोपीच्या संपर्कात असलेले शंभरपेक्षा अधिक लोकांची चौकशी देखील करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. सी I डीकडून या प्रकरणात कसून तपासणी व ॲक्शन करण्यात येत असल्याचं दिसत आहे. Bureau report, H N Network.